मी प्रदीप पडवाल, Online Guide मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बघा मित्रांनो, SQAAF मूल्यांकन जे आहे की नाही त्याचं बाह्य मूल्यमापन आता सुरू होणार आहे. जवळपास 99% काम झालेलं आहे सर्वांचं. तर याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला सांगायची आहे, तर त्या अपडेटबद्दल समजून घ्या. बघा, SQAAF आहे ना अजूनही सुरू आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल तुम्हाला करता येतो. म्हणजे तुम्हाला वाटलं की एखादी मानकामध्ये मला बदल करायचा आहे तर तो करता येईल. बरं, का करता येईल, का करायचं आहे मग तुम्हाला बदल? तर बघा, वरून ज्या सूचना आलेल्या आहेत की तफावत जी आहे जेव्हा बाह्य मूल्यमापन होईल, हे बघा, हे जे तुम्ही केलं ना ते स्वयंमूल्यमापन होतं. या स्वयंमूल्यमापनामध्ये जे आता समजा मी या ठिकाणी 424 मार्क घेतलेले आहेत, 424 मार्क घेतलेले आहेत. याच्यामध्ये जर त्यांनी बाह्य मूल्यमापन चेक केल्याच्या नंतर जर 15%पेक्षा जास्त तफावत आली तर कदाचित ते काहीतरी कारवाई करू शकतात. म्हणजे 15%पेक्षा जास्त तफावत या पुराव्यांमध्ये आढळायला नको. नाहीतर कसं होते, कोणी पण काही पण पुरावे टाकलेले आहेत तर त्यांची तफावत फक्त 15%, फक्त 15%मध्ये ते 15%च्या आत तफावत बसली पाहिजे. म्हणून तुम्हाला जर बदल करायचा असेल मित्रांनो तर या ठिकाणी तुम्ही बदल करू शकता. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर त्या पुराव्यामध्ये जा. त्या पुराव्यामध्ये जाऊन या ठिकाणी स्तर निश्चिती जी तुम्ही केली, समजा इथे स्तर 4 आहे, समजा याच्यामध्ये गेलात तुम्ही तर इथं बघा खाली आपल्या प्रतिसादात बदल करा, याला तुम्ही क्लिक करून त्याला हे करा. ठीक आहे, या आपल्या प्रतिसादात बदल करा, इथे म्हणा होय. होय केल्याच्या नंतर जे जे मानक तुम्हाला वाटते की अरे हां हे परफेक्ट नाही बसलंय, तर त्या मानकाला तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर इथे स्तर तुम्ही चेंज करू शकता. ठीक आहे, याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं की मला फोटो पण बदलायचा आहे तर फोटोही तुम्ही या ठिकाणी बदलू शकता. याला क्लिक करून तुम्ही इथे परत सबमिट करा. ठीक आहे, आणि सगळे परत तुम्ही चेंज करून बघा. त्याच्यासाठी ही सुरू ठेवलेली आहे शासनाने सुरू वेबसाईट की तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. ठीक आहे, तर याला आता पूर्ण आता तुम्ही याच्यामध्ये बदल करायचा. तुम्हाला वाटलं की आता माझा संपूर्ण बदल झालेला आहे, आता सगळं ओके झालेलं आहे, सगळे मानकं मी व्यवस्थित पुराव्यानुसार घेतलेले आहेत, तर या ठिकाणी तुम्ही पूर्ण सबमिशन आणि आपला प्रतिसाद पूर्ण करा. शेवटची जी पट्टी आहे की नाही त्या पट्टीला तुम्ही क्लिक करायचं. त्या पट्टीला क्लिक करून इथे हमीपत्राला क्लिक करायचं आणि खाली बघा तुम्ही नोंदवलेली मानकं, याच्यामध्ये न नोंदवलेली मानकं जर दिसली तर तुमचं एखादी मानक तरी त्याच्यामध्ये राहिलेलं आहे असं समजायचं. तर इथे पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करायला क्लिक करा. या ठिकाणी तुमचा प्रतिसाद पूर्ण होऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला त्याच्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे. 15%पेक्षा जास्त तफावत त्याच्यामध्ये पडायला नको. ठीक आहे, तर आपण वेळेवरच त्याच्यामध्ये बदल करूया आणि आपलं काम पूर्ण करूया. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.